दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे आमदार राजेशदादा विटेकर यांची विधान परिषद सदस्यपदी निवड झाल्याने त्यांचा पूर्णा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पूर्णा तालुका अध्यक्ष दिगंबर कऱ्हाळे यांनी टाकली रोड येथील गजानन महाराज मंगल कार्यालय येथे भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे होते. यावेळी वसमत येथील आमदार राजूभैया नवघरे, तानाजी बेडे, व्यंकटराव कदम, प्रकाश ढोणे, सूरज चव्हाण, बाळूमामा ढोरे, नंदकुमार डाकोरे, हरिभाऊ कदम, सुनील गोळेगावकर, शिवाजीराव सरावते, पांडुरंग कऱ्हाळे, सरपंच सैनाजी माटे, हरिभाऊ कदम, शरदराव जोगदंड, रमेश सूर्यवंशी, महादजी देसाई, उत्तमराव ढोणे, गीताराम देसाई, बळीराम कदम, हनु अग्रवाल, बाळासाहेब कदम, गणेश कदम, सुनील महिंदळे, सिख इस्माईलसह आदी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. मी पूर्ण तालुका दत्तक घेत असून या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण ताकद लावेल असे आमदार राजेशदादा विटेकर बोलताना म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी पूर्णा शहर व तालुक्यातील नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आपली हजेरी लावत आमदार राजेशदादा विटेकर यांना शुभेच्छा दिल्या.
पूर्णा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व युतीतील सर्व घटक पक्ष असे मिळून राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय राजेशदादा विटेकर यांचा भव्य सत्कार असा आयोजित केला होता. या सत्काराला आमच्या विनंतीला मान देऊन रासपचे आमदार, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपल्या बाजूचा मतदारसंघ वसमतचे मतदारसंघ आणि आपले स्नेही सहकारी राजूभैया नवघरे हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. मुंबईवरून खास आमच्या राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सूरजदादा चव्हाण हे सुद्धा उभं राहिले. त्याचबरोबर आपला मीडिया आणि संपूर्ण तालुक्यातून राष्ट्रवादी प्रेमी, महायुतीचे प्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. राजेशदादा विटेकर हे एक सामान्य घरातलं नेतृत्व आहे आणि एक सामान्य माणसाने बी त्याचं बोट धरून त्याला दादा इथं चल म्हणलं तरी येणारा, तुमच्याबरोबर 2 तास बसणारा असा एक व्यक्ती आहे. त्याच्याविषयी सर्वसामान्याच्या मनामध्ये भयंकर आपुलकी आहे आणि लोकांच्या त्याच्याकडून अपेक्षासुद्धा खूप आहे. या दृष्टिकोनातून एक आपण एक साधा माणूस आपल्या साध्या माणसामध्ये मिसळावा, आपल्या साध्या माणसांचे सरळ सरळ कामं करावेत, या दृष्टिकोनातून आपण असा एक त्याचा सत्कार ठेवला होता. या सत्काराचं एक फलित झालं की त्यांनी आपला तालुका दत्तक घेतला. या तालुका दत्तक घेतल्यामुळं गुट्टे साहेब तर काम करतच आहेत, पण एक राष्ट्रवादीचे अर्थमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचा लाडका हा आमदार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपले आपले प्रश्न सोडू शकतो. म्हणून या एकट्या सत्काराचं आपलं फलित झालं असं मी मानतो आणि या बाईटच्या माध्यमातून मी तुमचे मीडियाचे आणि सर्व जनतेचे आभार मानतो. आपण इथं उपस्थित राहिलात, धन्यवाद.
मी आता सांगितल्याप्रमाणे भाषणामध्ये माझ्या नेत्यांनी मला आदरणीय अजितदादांनी फार मोठी संधी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संधीच्या माध्यमातून ज्यावेळेस मी जिल्ह्यात प्रवेश केला, एक अभूतपूर्व स्वागत माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं प्रत्येक गावगाव त्या ठिकाणी होत आहे. एक जिम्मेदारी माझ्यावर त्या ठिकाणी सर्व जिल्हावासियांच्या वतीने एक निर्माण होत आहे माझ्यावर, किंवा एवढा आनंद उत्सव सर्वांच्यावर आहे. त्याचा अर्थ असा आहे किंवा लोकांना माझ्याकडनं खूप काही अपेक्षा आहेत की एक जरा तरुण कार्यकर्ता आमदार झालेला आहे आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी निश्चित त्याचा प्रयत्न राहील आणि जिल्ह्याच्या विकासासाठी तो काम करत राहील, ही एक भावना सर्वसामान्य लोकांमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी वारंवार कराळे साहेबांचे माझे अनेक वर्षापासूनचे संबंध आहेत. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी सभापती म्हणून माझ्यासोबत जिल्हा परिषदला काम केलेलं आहे आणि त्यावेळेसपासून वेळोवेळी ज्यांनी मला पूर्णेला आमंत्रण दिलं त्या त्यावेळेस अनेक पूर्णा तालुक्यातील, शहरातल्या आणि ग्रामीणच्या समस्या त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलेल्या आहे. पण मला काही अधिकार कमी होते, पण आता एक अधिकार आले आणि त्यांनी अभूतपूर्व असं माझं स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून जे काही अपेक्षा त्यांच्या आहेत त्यासाठीच पूर्णा तालुका मी दत्तक घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून पूर्णा तालुक्यामध्ये सातत्यानं मी संपर्क ठेवून पक्ष संघटन वाढवून विकास कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णामध्ये काम करणार आहे. कार्यकर्त्यांनी आता एक नवीन ट्रेंड या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. सर्व तरुण कार्यकर्त्यांनी आता आमच्यासोबत त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, आमच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन त्या ठिकाणी वाढवून या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन वाढवून पुन्हा आम्ही ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्यावेळेस या सर्व तरुण कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी देऊ आणि त्यांच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी करू.